पक्षफुटीचा मुद्दा, राज्याबाहेर गेलेले उद्योग, सहानुभूतीची लाट, संविधान बदलाचा मुद्दा, गद्दारी विरुद्ध खुद्दारी, असली Shivsena नकली राष्ट्रवादी, लोकसभा 2024 निवडणुकीच्या प्रचारातील सर्वाधिक गाजलेले मुद्दे. आता वेळ आली आहे निकालाची. मात्र त्यापूर्वी आलेल्या एक्झिट पोलने भाजपचे महाराष्ट्रातील मिशन 45 फेल गेलंय. बहुतांश एक्झिट पोलनुसार महायुतीला केवळ 20 ते 22 जागा दाखवल्या आहेत, तर महाविकास आघाडीला 25 ते 27 जागांवर विजय होतोय असं दाखवण्यात आलंय. मात्र या सर्व एक्झिट पोलमध्ये एक इतर उमेदवार विजयी होऊ शकतो असा अंदाज जवळजवळ सर्वच पोलमध्ये वर्तवला आहे. हा अपक्ष किंवा इतर उमेदवार नेमकं कोण असू शकतो याचाच अंदाज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. छत्रपती संभाजीनगर, शिंदेकडून संदीपान भुमरे, ठाकरेंकडून चंद्रकांत खैरे आणि एमआयएमचे Imtiaz jaleel यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळते. दरम्यान गेल्या वेळच्या निवडणुकीचा निकाल पाहिला तर Imtiaz jaleel यांना 3,89,042 इतकी मते मिळाली, तर चंद्रकांत खैरे यांना 3,84,550 मते मिळाली. दोघांमधील मतांचा फरक हा 4,492 इतका होता. दरम्यान 4 टर्मचे खासदार राहिलेल्या चंद्रकांत खैरेंचा दारुण पराभव झाला. खैरेंना पुन्हा संधी मिळाली आहे, तर महायुतीने संदीपान भुमरेंना प्रचंड ताकद दिली आहे. अशातच मराठा आरक्षणाची झळ या जिल्ह्याला असल्याने याचाही प्रभाव पडणार. यामुळे शिंदे आणि ठाकरेंच्या लढतीत एमआयएमचे Imtiaz jaleel बाजी मारणार का? एक्झिट पोलमध्ये अंदाज वर्तवल्याप्रमाणे ते एक उमेदवार जलीलच असणार का, असे काही आज सध्याच्या घडीला मानले जात आहेत. अमरावती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांना तिकीट मिळवण्यासाठी अपार कष्ट करावे लागले होते. महायुतीच्या स्थानिक नेत्यांचा विरोधही सहन करावा लागला होता. अशातच काँग्रेसने संधी साधून बळवंत वानखेडे यांना तिकीट दिलं, तर प्रहार संघटनेच्या Bacchu Kadu यांनी इरेला पेटत नवनीत राणा यांच्या विरोधात उमेदवार उभा केलाय. Dinesh Bub यांना तिकीट दिल्याने बच्चू कडूंनी सगळी ताकद पणाला लावली आहे आणि नवनीत राणांविरोधात जोरदार प्रचार केलाय. यामुळे इतर विजयी उमेदवारांच्या यादीत बच्चू कडूंच्या प्रहारचे उमेदवार Dinesh Bub यांचाच नंबर लागतो का पाहणं महत्त्वाचं असेल. पालघर लोकसभेची लढतही अगदी अटीतटीची झाली आहे. हितेंद्र ठाकूर यांची शिट्टी वाजणार असे अंदाज जवळजवळ वर्तवले जात आहेत. भाजप आणि ठाकरेंच्या उमेदवाराला टफ फाईट देण्यासाठी हितेंद्र ठाकूर यांनी राजेश पाटील यांना रिंगणात उतरवलंय. पालघरमध्ये हितेंद्र ठाकूर यांचे सर्वाधिक आमदार असून त्यांच्या बहुजन विकास आघाडी पक्षाचा प्रभावही मोठ्या प्रमाणात दिसतो. यामुळे राजेश पाटील यांच्यासाठी तगडी फिल्डिंग लावल्याने एक्झिट पोलमध्ये वर्तवलेल्या एक उमेदवारांच्या यादीमध्ये राजेश पाटील यांचंही नाव असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अकोल्यातून प्रकाश आंबेडकर यांनी नशीब आजमावलंय. यंदा वंचित फॅक्टर काही जादू करणार का? वंचित यंदा तरी भोका फोडणार का, अशा चर्चा सुरू असताना वंचितचे सर्वेसर्वा Prakash आंबेडकर यांची प्रतिष्ठा अकोल्यात पणाला लागली आहे. भाजपचे अनुप धोत्रे, महाविकास आघाडीचे अभय पाटील यांच्या विरोधात आंबेडकरांनी रणनीती आखली आहे. तिघही टफ कॅन्डिडेट असल्याने एक्झिट पोलनुसार अकोल्यातून वंचितचे प्रकाश आंबेडकर यांचाच नंबर लागणार. येत्या 4 जून रोजी हे स्पष्ट होईल. सर्वाधिक राजकीय कस किंवा लढत ही सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये रंगली आहे. अपक्ष उमेदवार Vishal Patil, ठाकरेंचे चंद्रहार पाटील आणि भाजपचे संजय काका पाटील, तिघही पाटलांमध्ये फुलटू राडा सुरू आहे. अपक्ष उमेदवार असूनही Vishal Patil यांचं पारडं जड मानलं जात आहे. अशातच एक्झिट पोलमध्ये वर्तवलेल्या अंदाजानुसार तो एक उमेदवार Vishal Patil तर नाही ना? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.